भांडण टंट काही करू नका. पुढे आपली गावाची यात्रा आहे, म्हणजे गावाची यात्रा आणि पुढारी सत्रा.
हा, असं व्हायला नको.
एक गाव एक कार्यक्रम.
हो
कार्यक्रम एक असला तर आनंदाने सुखाने पार पडतो, मला असं म्हणायचंय. आणि त्याच्या माध्यमातून गावात फिरत असताना सुखसोयी झाल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हा,
गावी हागणदार मुक्ती झालं पाहिजे, गावात स्वच्छता अभियान राबले पाहिजे, घरोघरी संडास झाले पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या आपल्या गावापासून बंद झाली पाहिजे. म्हणजे असं काही जर आपण सरकारने नियोजन केलं तर त्यात फायदा आहे का नाही ना? आजपासून मी आणि माझे बरोबरीचे जे ज्येष्ठ लोक आहेत, गावाची सत्ता मी तुमच्या हातात देतो. गाव एकदम शुद्ध करून दाखवा, नाहीतर असं होता कामा नये. ज्याला नाही अकलेचा पत्ता त्याच्या हाती गावाची सत्ता.
असं व्हायला नको.
दिली तुमच्या हातात सत्ता.
आणि मागच्या पंचवार्षिकला तुम्हाला निवडून दिलं.
पाच वर्ष गावात सरपंच आहे रे आता बी.
हा, आणि काय केलं तुला?
काय नाही केलं गावासाठी? गावासाठी काय नाही केलं?
तुला काय केलं तुला?
कोण तुम्हाला सांगतोय का?
हा, आणि काय केलं तुला?
अरे साल्या नालायकाच्या, मग तू नेमन आहे, तू नेमन, तू नेमन आहे साल्या, नेमन आहे साल्या.
ए, काय नको देऊ बापू, याला सांगून द्या.
का रे पोरा, रे असं करू नका रे. हे तुम्ही व्यवस्थित बोलणार आहात. पाय रे, तो गरीबाचा मुलगा आहे, रडायला लागून गेला तो.
बापू दरवर्षी दरवर्षी असाच करतो बरं तो.
फोन लावू का तो मायले?
काय नको लावू मामाला फोन.
आणि काय केलं तुला रे?
मी मी काय नाही केलं गावासाठी?
काय केलं?
कॉन्क्रीट रोड आणला मी, हा सरकारी दवाखाना टाकून दिला, हा बाबाचं मस्जिद बांधून दिलं, हो त्यानंतर नळ योजना आणली, हा संडासी बांधल्या, गटारी बांधल्या, तीनकडे तीन मुत्र्या बांधून दिल्या.
हा बरोबर आहे. मग हा मग हा हा बोल नको, चुपास चुपास. काय मुत्रींचा कौतुक करतोय भोसडीच्या? आणि म्हणे मुत्र्या बांधल्या, सर्व सिमेंट तो घराले वापरलं, मातीचे भितडे केले, वर सिमेंटचा पलासर लावलं, लोकांनी चांगलं बसून बसून होता, लोक आत्या का उभे नेट मारता, त्या पाण्याच्या फोर्साने वर पलास्तर निघून जातं आणि मागचं मातीचे भितडा असं टाचत आणून देतं. त्याच्यात त्याच्यात या लहान लहान पोरं आरातरात पाहत आणि मुत्रीमध्ये फपकन लागून येतात आणि म्हणे मुत्र्या बांधल्या.
काही कोण कामं केले नाही गावाचे.
हा, काय केलं?
मी सुखसोयी केली आपल्या गावात. रोड होते का?
नाही ना.
रोड मी न बांधले का नको?
काय रस्ता आहे रे बाबा? हा हा, पाचोरा चालू आले आले, काय रस्ता आहे? रोडाच्या खाली उतरून जावा, अशी पप्पी घेऊन घेवा, असे एवढे खड्डे रे.
हा कोतकर मी केले हो आपल्या गावाचे काम.
काय केलं?
अरे आपल्या गावाला पाणी नव्हतं, पाणी पुरवठा मी आणला, पाण्याची टाकी बांधून दिली.
काय नाही रे, तो घराले शेती वापरलं रे.
अरे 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 जिथं मी घुसला तिथे विषय संपतो.
हा,
मी हे केलं, मी ते हे केलं, मी कोणी घालायचं नाही. पब्लिकने सांगितलं पाहिजे की याने ते काम केलं.
तुम्ही काय केलं?
माझं मी म्हणलो की मी संपलो.
हा,
अरे बाबा, जे न होतं ते आपण केलं. कारण होतं का गावाला अमरधाम, अमरधाम सर्व मिळून आणि माझ्या सहकार्याने बांधलं गेलं.
नाही ना, अमरधाम म्हणून दिले भाऊ ना, त्या अमरधाम मध्ये यंदा तुले शटाळ नाही. अरे तुमच्या हा
कोण म्हणे रोड बांधले, कोणी आमरदा मारा, कोणी मुत्र्या बांधल्या, कोणी संडासे बांधल्या. कोण काम करायला नाही रे? काय कामाचे पुढारी तुम्ही एवढे? सगळ्या गावाचे काम मी करेल, हे सगळ्या गावाचे
ताई कोण आहे?
बोल नको.
कोण आहे?
मेमरीन ताई, मेमरीन ताई ग्रामपंचायतची सदस्य आहे.
हा
तुम्हीच करेल अक्का.
मीच करेल आहे.
बोल नको, बोल नको.
काय बोल नको.
मरी माझा लंगा खाऊन जायला तू.
ए ए.
अरे तुमच्या चौकामुळे मला मला यंदा भाग घ्यायचा नाही.
हा शरद अण्णा सोनार यांनी आमच्या हाजरीच्या कार्यक्रमाला एकशे एक रुपया बक्षीस दिला.
हो, मी तुमच्यासाठी काय नाही केलं.
आभारी. काय केलं तुला सांग?
तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
नाही.
वॉटर सप्लाय कोणामुळे?
त्यामुळे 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 त्यामुळे
रोड रस्ते कोणामुळे? विठ्ठल मंदिर कोणामुळे? राम मंदिर कोणामुळे? तुमच्या लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे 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 त्यामुळे तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
तुम्हाला बायका कोणामुळे? पाच पाच मुलं कोणामुळे?
मायचा हराम खोराचा साल्या पोर तुझ्यामुळे झाले आणि आम्ही का मालेगावने झाले होते
अरे बाबा, तुम्ही पहिले गरीब, मी पहिलं श्रीमंत. तुमच्या लग्नाला पैसा कोणी दिला?
आतून त्याला त्यामुळे त्यामुळे आमच्यामुळे नको.
मग तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे? बाकीचं महाभी नंबर लागू द्या.
मी काय म्हणतो, वर्षातून एक दार का होईना पांढरीला दीपक दोन्ही गावाचं वेगळे टळो.
हा विघ्न टळो.
आपल्या गावाची मोठी यात्रा आहे, प्रसिद्ध यात्रा आहे, आपल्या बाबाची मोठी यात्रा आहे.
हो
हो, तर आपल्याला तमाशा ठेवायला जायचं.
मग
लवाऱ्याला तमाशा चालू आहे.
कोणाचा तमाशा आहे?
रतन भाऊ नगरदेवळेकर असं.
कारण तमाशा आहे रांडा बे खबर
हा साल्या राणा म्हणतो
अरे अशा वक्तृत्वामुळे गावाला तमाशा येत नाही आपल्या.
नाही का?
अरे रांडा हा शब्द कुठेही वापरू नये.
नृत्यांगना
नृत्यांगना, नर्तकी.
हा नर्तकी.
हा.
तर आपण हा नाथबुवा रिक्षावाला यांच्याकडून हाजरीला एकशे एक रुपया बक्षीस. हा, तर आपण यात्रेत जाऊ.
हा मला इकडेच वा भाई वा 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 वा.